आज आपण मस्त असा थंडगार दाटसर आमरस बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने घरोघरी आमरस केला जातो उन्हाळ्यामध्ये. त्यात असं नवीन वेगळी काही रेसिपी नाही आहे, तरीही आज आपण ज्यांना करता येत नाही किंवा ज्यांचा रस काळा पडतो थोड्या वेळानंतर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. हे पहा, आंबे मी कापून घेतलेत. आधी आपण एक 10 ते 15 मिनटं तशीच पाण्यामध्ये ठेवा आणि जेव्हा कापून घेतलेत त्याच्यानंतर चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने या प्रकारे आंब्या पूर्ण रस काढून घ्या. वरचा भाग ह्या पहा, साल पूर्ण क्लीन होते. आता आंबे कापून मिक्सरच्या भांड्यात टाकले, त्यात थंड दूध टाकायचं एक वाटीभर आणि साखर अर्धी वाटी मी साखर टाकली आहे. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि रस काळा पडू नये म्हणून त्यात बर्फ टाका, एक वाटीभर बर्फ टाका, म्हणजे बराच वेळ थंडगार राहतो आणि रस काळा नाही पडत. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.